नमस्कार मित्रांनो, मी चेंडू झेलेकर स्वागत करतो तुमच्या सगळ्यांचं आपल्या लाडक्या कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे Nroute Nutrition presents cricket वेडा. मित्रांनो, क्रिकेट हा खेळण्याचा विषय नसून क्रिकेट हा बोलण्याचा विषय आणि दोन हजार तेवीसचा क्रिकेट वर्ल्ड कप ऑलरेडी दोन दिवसांपूर्वी सुरू झालेला आहे. पण पहिलीच ब्रेकिंग न्यूज, जगातल्या एकशे पंच्याण्णव देशांपैकी एकशे पंच्याऐंशी देश या स्पर्धेत सहभागी होणार नाहीयेत. फक्त आणि फक्त दहा देश या स्पर्धेत सहभागी होणार आहेत. त्यामुळे हे म्हणायला हरकत नाही की क्रिकेट हा देश जगात नसून अजूनही कपातच आहे. एक अफवा अशी सुद्धा पसरली होती की वर्ल्ड कपची पहिली मॅच बुमरा आणि कोहली खेळणार नाहीत, जी अफवा खरी आहे, कारण का वर्ल्ड कपची पहिली मॅच इंग्लंड विरुद्ध न्यूझीलंड होती, जी की ऑलरेडी होऊन गेलेली आहे. भारताची पहिली मॅच कांगारूज म्हणजेच ऑस्ट्रेलिया विरुद्ध चेन्नई इथे उद्या खेळली जाणार आहे. मला वाटतं दोन्ही संघ जसे सामन्याच्या आधी सराव करतील तसंच प्रेक्षकांना सुद्धा सरावाला बोलवायला हवं, कारण का चेन्नईचे प्रेक्षक निळी जर्सी विरुद्ध पिवळी जर्सी बघून पिवळ्या जर्सीला जर का पाठिंबा द्यायला लागले तर आपला संघ कांगारूज समोर कांगरून जाईल. आता आपण वळूयात दोन्ही संघांकडे. मला वाटतं हे दोन्ही संघ व्यवस्थित सेटल्ड आहेत. बऱ्यापैकी खेळाडूंची लग्न झालेली आहेत, त्यांना पोरं बाळ आहेत, हे सगळे पैसे कमवत आहेत. त्यामुळे दोन्ही संघांचं लक्ष हे मैदानात सामना जिंकण्याकडे असेल. सगळ्यात मोठा प्रश्न की भारताच्या मिडल ऑर्डरमध्ये कोण खेळणार, सूर्यकुमार यादव, ईशान किशन का श्रेयस अय्यर? माझं काही बीसीसीआयच्या अधिकाऱ्यांबरोबर बोलणं झालं, त्यातून मला एक लक्षात आलं की या तिघांनाही तिघात एक असं उतरवलं जाईल आणि त्या तिघांमध्ये जो कोणी उतरेल त्यालाच मैदानात उतरवला जाईल. ऐनवेळी रविचंद्रन अश्विन हा संघात सहभागी झाल्यामुळे अक्षर पटेलचं योगदान हे कायम लक्षात राहील. सारखं सारखं भारतात येऊन डेव्हिड वॉर्नर आपल्या गाण्यांवर फक्त रील्स बनवायला नाही तर आपल्या पॉलिटिशियन्स कडून पण बरंच काही शिकला. पॉलिटिशियन जसं सारखं लेफ्ट विंग राईट विंग खेळतात तसंच डेव्हिड वॉर्नर पण लेफ्टी आणि राईटी बॅटिंग करण्याचा प्रयत्न करतोय. पण पॉलिटिक्समध्ये जरी हे खपवलं जात असलं, क्रिकेटमध्ये पॉलिटिक्स नसल्यामुळे डेव्हिड वॉर्नरचे विरोधी पक्ष म्हणजे गोलंदाज हे फार वेळ खपवून घेणार नाहीत. प्रेडिक्शन्सकडे वळण्या अगोदर एनरूट न्यूट्रिशन्सचं एक पेय पितो. मला वाटतं जो कर्णधार टॉस जिंकेल त्याला बॅटिंग पहिली करायची का बॉलिंग हा निर्णय घ्यावा लागेल. मला वाटतं जो संघ सर्वाधिक धावा करेल तो संघ हा सामना नक्की जिंकेल आणि त्याच संघाला दोन गुण नक्की मिळतील. तर मित्रांनो, आमच्या या ब्रेकिंग न्यूज प्रेडिक्शन्स तुम्हाला कसे वाटले हे कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढच्या भागात.